Shabd Man आणि Prem live in relationship love story Shubh Kriya and part is 292. So part 291 मध्ये बघितलं होतं आपण, सकाळी Kriya उठून नेहमीसारखं बिझी असते, तर शुभला नविशा कॉल करते आणि फर्स्ट कॉल मिस्ड होतो, तर परत कॉल करते आणि क्रियाच्या पुढेच शुभ रिसीव्ह करून बोलतो नॉर्मली हसत स्माईल करत. तर Kriya विचारते नंतर की तू सकाळी सकाळी इतकं बोलत नाही मला, मग तिला कसं काय बोलला? सो आता पुढे बघू कशी क्लास घेणार आता Kriya शुभची. तर शुभ स्माईल करत बोलायला स्टार्ट करतो. तर Kriya बोलते की हसू नको नालायक, काहीतरी सिरियसली विचारत आहे ना मी, मग तसंच सिरियस वे मध्येच सांग. तर शुभला असं ऐकून पुन्हा हसायला येतं आणि त्यात क्रियाचा सॅड प्लस अँग्री फेस असतो, तर ते बघून हसून देतो जोरात. तर क्रियाला राग येतो खूप. Then तसंच उठून सरळ बेडरूममध्ये जाते आणि कपडे घेऊन अंघोळीला जायला निघते. तर शुभ येतो तसंच आणि क्रियाला आतच बेडरूममध्ये थांब बोलत डोअर बंद करतो आणि फेस पकडून बोलतो की काय झालं बेबी, तू तिच्यामुळे इतकी इन्सिक्युअर केव्हापासून फील करायला लागली? हां, अगं ती जस्ट काम करत आहे आणि तू माझी पार्टनर आहेस, हा फरक आहे तुमच्या दोघांमध्ये. हां, तर Kriya बोलते रागात, तिच्यामुळे इन्सिक्युअर होत नाही मी, तुझ्यामुळे होत आहे. लाईक तुझ्या वागण्यामध्ये जो फरक दिसत आहे ना त्यामुळे असं रिॲक्ट होत आहे मी. सो तू त्याकडे बघ, मला अदर कोणीही मॅटर करत नाही, तू करतो आणि नेहमी करशील. सो जी गोष्ट माझ्यासोबत झाली नाहीये ती गोष्ट अदर ठिकाणी नाही बघू शकत मी, कळलं तुला? तर शुभ तसंच कान पकडून सॉरी बोलतो आणि तरी क्रियाचा राग जात नाही आणि रागातच बोलतो की मी आंघोळीला जात आहे, सो प्लीज बाजूला हो, मला जाऊ दे, उगाच उशीर होईल मला. तर शुभ बोलतो की अगं मी सोडून देतो ना. तर Kriya बोलते की मला माझी गाडी आहे, सो तू बस तिच्यासोबत खी खी करत कामाचं नाव सांगून. <laughs> तर शुभ तसंच क्रियाचे दोन्ही हात पकडून बोलतो की नाही क्रियू, असं काही नाही करत मी किंवा ती, आणि आम्ही फक्त कामच आहे तेवढंच बोलतो आणि तुला इतकंच डाऊट असेल तर मी तुला VC मध्ये ॲड करतो. तर Kriya यावर लगेच बोलतो की बिलकुल काही गरज नाहीये, मला माझी कामं भरपूर आहेत, सो ते करावं लागतं मला, इथे तुमचं काम बघून माझं काम होणार नाहीये, कळलं ना? तर शुभ शांतच असतो आणि फक्त ठीक आहे बोलतो. तर Kriya चालली जाते आंघोळीला आणि मग शुभ बेडरूममध्ये जे काही पसारा असतो ते आवरून घेतो आणि तसंच आंघोळीला जायला बसून असतो वेट करत क्रियाचं, कधी बाहेर येणार, कधी आंघोळीला जाणार, कधी काम करायला स्टार्ट करणार. Then Kriya आंघोळ करून येते आणि हॉलमध्ये आपले हेअर सुकवत बसते. Then शुभ जातो आंघोळीला आणि मग येऊन क्रियाला बोलतो की आज ओपन हेअर्स मध्ये ठेवूनच जायचं आहे का ऑफिसला? तर Kriya बोलते हो, तुला काय प्रॉब्लेम आहे का? तर शुभ बोलतो मला प्रॉब्लेम आहे म्हणून विचारलं, सो हेअर्स ओपन ठेवून गेली तर लोक बघत बसतील आणि नजर लागेल माझ्या क्रियूला, सो मला हे चालणार नाही आहे.
म्हणून मी ऑफिसला जाताना आणि आल्यानंतर नजर काढणार आहे. सो तू रेडी झाली की सांग मला. तर क्रियाला जरा जास्तच लाड येतो शुभचा असा क्यूट क्यूट वागणं बघून. तर तसंच क्रिया उठून शुभ जवळ येऊन बोलते, खरंच इतकं प्रेम करतो माझ्यावर? खरंच तुला काहीच फरक नाही पडत कोणीही कितीही चांगली मुलगी आली तरी? आणि हे प्रेम खरंच लाईफ टाईम राहील का असंच? शुभ मस्त क्रियाच्या कमरेला पकडून बोलतो, अगं बेबी, मी नेहमी तुला एकच बोलत आलोय की जगातील कितीही सुंदर मुलगी आली माझ्यासमोर आणि बोलली की शुभ माझं तुझ्यावर खूप जास्त प्रेम आहे, तरी मला काही नाही वाटणार, कारण प्रेम म्हणून एका व्यक्तीसाठी जे वाटायला हवं असतं ते ऑलरेडी मला तुझ्यासाठी वाटून झालेलं आहे. सो पुन्हा पुन्हा वाटणं शक्यच नाही आणि तुझ्याबद्दल वाटू शकतं पुन्हा पुन्हा, कारण तुझ्याच तर प्रेमात आहे ना मी. हां, खरंय खरंय. <laughs> तर क्रिया खूप हॅपी होते हे ऐकून आणि तसंच शुभला हग करून किसी करते आणि मग क्रिया जाते रेडी होते फॉर ऑफिस आणि शुभ पण आपला लॅपटॉप घेऊन बसतो काम करत. तर काही वेळाने क्रिया जेवायला बस बोलते शुभला. Then दोघे छान जेवण वगैरे करतात आणि मग क्रिया चालली जाते ऑफिसला आणि शुभ असतो आपल्या कामात बिझी. नविशा कॉलवर असते. तर फुल डे मस्त दोघांचा पण कामातच जातो. पण या दरम्यान दोघे एकमेकांना मस्त कॉल मेसेजवर सांगत असतात, एकमेकांची काळजी घेत असतात, लाईक जसं वेळ मिळेल तसं. आणि मग फायनली इव्हनिंगला 5:30 वाजता क्रिया निघते ऑफिसवरून घरी यायला. ओ my God. <laughs> क्रिया घरी यायला निघते तर खूप जोराचा पाऊस सुरू असतो. तर क्रियाची खूप जास्त इच्छा होत असते पावसात भिजायची. तर शुभ खूप ओरडणार हेही लक्षात येतं. तर तसंच जाऊ दे बोलून कारमध्ये बसते आणि निघते घरी यायला. तर ट्रॅफिक खूप असतो, ज्यामुळे क्रिया बोर होत असते. तर तसंच ट्रॅफिक क्लिअर होताच ऑन the way असताना क्रिया बोलते ड्रायव्हरला की मी पावसात भिजणार आहेस आता, तर गाडी बिल्डिंग खाली थांबवा, पण मी असं भिजल्यामुळे शुभ मला खूप ओरडणार, सो ते तुमच्यामुळे झालं असं सांगा, म्हणजे गाडी बंद पडली आणि मग मी ऑटो बघत बसली ज्यामुळे पावसात भिजली, मग तो मला काही नाही बोलणार, ओके. आणि गाडी बंद पडली तर त्यात तुमचा दोष नाही, सो तुम्हाला पण काही नाही बोलणार, V R safe. <laughs> तर ड्रायव्हर बोलतो, नो मॅम प्लीज तुम्ही असं काही नका करू. शुभ सरांनी गाडीत GPS लावलेला आहे, ज्यामुळे ही गाडी कुठून कुठे किती फिरते थांबते सगळं त्यांना त्यांच्या मोबाईलवर कळतं आणि तुमच्या प्लॅननुसार तुम्ही बरोबर आहे. पण गाडी बंद पडली हे कारण शक्यच नाही, कारण गाडी दर 20 ते 25 दिवसने सर्व्हिसिंगला घेऊन जा म्हणून सांगतात आणि गाडी स्टार्ट झाली की त्यांना अलार्म जातो मोबाईलवर, मग त्यांना लगेच कळतं की मी कोणत्या वेळेला आहे, कुठे आहे, काय करताय, कुठे थांबलो वगैरे सर्व कळतं. सो मला किती ओरडतील तुम्हीच विचार करा आता. करेक्ट.
तर Kriya विचारते की हे सर्व कधी केलं शुभने? तर तो सांगतो की भरपूर आधीच केलं सरांनी हे सर्व आणि तुम्हाला सांगू नका बोलले, पण तुमचा प्लॅन ऐकून मला सांगावं लागलं. तर Kriya शांतच असते, विचार करत की आता कसं भिजायचं मी पावसात आणि इतकी जास्त इच्छा का होत असेल माझी? Oh God, please help me. तर Kriya पोचते बिल्डिंग खाली आणि मेन गेट बंद असतो आणि वॉचमन नसतो तिथे. तर ड्रायव्हर स्वतः उतरत असतो गेट ओपन करायला, पण Kriya बोलते की वेट, मी करते. Then तो नाही बोलतो, पण Kriya तसंच उतरते आणि जाऊन गेट ओपन करून मस्त भिजून घेते आणि ड्रायव्हर बघतच राहून जातो की मॅमने ये क्या कर दिया. <laughs> Kriya मनसोक्तपणे भिजत असते ऑलमोस्ट 10 ते 15 मिनिटे आणि तसंच ड्रायव्हरला सांगते की माझी बॅग, माझा फोन वर घेऊन या. Then Kriya जाते तसंच वर आणि पूर्ण भिजून असते आणि तसंच डोरबेल रिंग करते. तर शुभ लॅपटॉपवर काम करत असतो, तर तसंच बाजूला ठेवून येऊन डोर ओपन करतो. तर क्रियाला असं भिजलेले बघून खूप जास्त शॉक्ड होतो आणि रागही येत असतो. तर तसंच आधी बाथरूममध्ये चल बोलतो आणि मागून ड्रायव्हर येतो, तर त्याला सांगतो की हॉलमध्ये बस, तुझ्याशी बोलायचं आहे. Then तो ड्रायव्हर बसतो शांत आणि खूप घाबरून असतो, कारण शुभ खूप जास्त रागात असतो. ओ my God, कोणाचं काय होईल आता. <laughs> तर क्रियाला बाथरूममध्ये घेऊन जातो शुभ आणि टॉवेल देतो, बाकी फुल कपडे देतो, कारण अंघोळ झाल्यानंतर ड्रायव्हर समोर बसून बोलायचं असतं. तर Kriya बोलते की अरे हे काय आहे, घरीच आहे मी आता, सो मला शॉर्ट्स दे ना. तर शुभ बोलतो की जे दिलाय ते घाल आणि बाहेर ये आंघोळ करून. त्याने क्रियाच्या लक्षात येतं खूप जास्त राग आलाय शुभला, सो ते आणि मग तसंच शुभ येतो हॉलमध्ये आणि त्याला विचारतो की कसं झालं हे सर्व, क्रियामुळे झालं की खरंच काहीतरी जेन्युअन कारण आहे. तर तो सांगतो की सॉरी सर, पण मॅडमला बोललो होतो गेट ओपन मीच करतो, पण ते नाही ऐकले आणि गाडीमधून उतरून डायरेक्ट पावसात भिजत उभे राहिले. Means totally Kriya's fault. आता काय होईल? <laughs> Then शुभ ठीक आहे बोलून शांतच असतो आणि त्याला जा बोलतो. Then तो चालला जातो आणि मग Kriya येते अंघोळ करून आणि हॉलमध्ये ड्रायव्हर नसतो, तर शुभला विचारते की अरे हा कुठे गेला? शुभ प्लीज माझ्यावर चिडू नको, मी काही नाही केलंय. ॲक्च्युली त्याची पण चूक नाही आहे, गाडी मध्येच बंद पडली, सो तो तरी काय करणार ना, आणि मी ऑटो बघत बसली तर त्यामुळे असं भिजून गेली. Then शुभ काहीही न बोलता क्रियाजवळ येतो आणि तसंच टॉवेल घेऊन हेअर्स वगैरे पुसून देत शांतपणे विचारतो की खरंच हे खरं आहे का जे काही तू आता मला बोलली? तर Kriya बोलते हो. Then शुभ परत विचारतो की तर Kriya बोलते की नाही, मीच भिजले होते, सॉरी सॉरी. काय होईल सॉरीचं. So next part is coming soon guys. Finally part 293 मध्ये बघणार आहे आपण आता क्रियाने खरं काय ते सांगितलं आहे. सो तसं शुभ काय बोलतो, कसं रिॲक्ट करतो आणि Kriya असं मस्त लाडप्यार करून समजूत काढेल की नक्की काय करेल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Vasekar.